Karjat तालुक्यातील रेल्वे पट्ट्यात बांधण्यात आलेले पाली भूतीवली येथील लघु पाटबंधारे धरणाच्या बांधाजवळ खोदकाम सुरू आहे. या खोदकामासाठी दररोज जेसीबी तसेच पोकलन मशीन आणि बुलडोझर वापरले जात आहेत. मात्र ते खोदकाम करताना महसूल विभागाकडे गौण खजिन उत्खनन करण्यासाठी कोणत्याही स्वरूपातील स्वामित्व शुल्क म्हणजेच रॉयल्टी भरलेली नाही. गेली काही महिने सातत्याने दिवसरात्र उत्खनन केले जात असून महसूल विभागाचे दुर्लक्ष झाल्याचे दिसून येत आहे. दरम्यान त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी आवाज उठवल्यावर महसूल विभागाने तात्पुरती कारवाई केली असून अनधिकृत खोदकाम करणाऱ्या सेप्टकॉन व्हेंचर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला दंडात्मक कारवाई करण्याची नोटीस बजावली आहे. दरम्यान त्यांनी सात दिवसात दंड भरला नाही किंवा दंडाबाबत संबंधित कंपनीचे काहीही म्हणणे आले नाही तर आमचे कार्यालय पुढील कारवाई सुरू करणार असे तहसीलदार यांनी बजावलेल्या नोटीसीमध्ये नमूद केले आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.